डोक्याच्या बाबतीत म- पूर्ण डोकं असो, तुमचा माथ्याचा असो, पाठीमागचा असो किंवा अर्धा भाग असेल, ते राहतच नसेल, कोण पूर्ण दवाखाने करून दमले असेल, त्यांनी आपल्याकडे यायचं आणि एकच दिवस नाकामध्ये पिळून जायचं आणि मग नंतर आपल्याला फोन लावायचा.
फरकच महत्त्वाचा आहे. आणि ज्यावेळेस आम्हाला फरक समजा पडला त्यावेळेसच आम्ही लोकांना सांगितलं ना, मग तुम्ही दवाखाने करायला लागले, आम्ही दवाखाने करून दमलो, पण मतलब त्याला काही झाला नाही.
बरोबर.
शेवटी इथं आम्हाला गुण आला. साधं कोणी बोललेलं बी असं ऐकू वाटत नव्हतं. तुम्ही जर काही सांगायला लागले ना, डोकं असं खणकायचं.
अ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचा आपल्या प्रेक्षकांना आपला तुमचा परिचय सांगा.
अं, माझं नाव राम पाटील गोगरे, मच्छिनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बरं बरं, ते तुमच्याकडे जे औषध आहे ते कोणत्या प्रकारचं औषध आहे?
माझ्याकडं औषध जे आहे साहेब, तर तायफीडला आहे, कावीळला आहे, अर्ध डोकं दुखणारं, पूर्ण डोकं दुखणारं, याच्यासाठी एक रामबाण उपाय म्हणून उपलब्ध आहे.
ते कोणत्या प्रकारचं औषध आहे ते?
ते आपल्याकडं झाडपाल्याचंच आहे, पण एकदम शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा.
बरं, ते लोकांना जर औषध पाहिजे असेल तर ते त्यांना कसं मिळेल?
तर त्यांना सकाळी चिंचोलीला यावं लागेल, अगोदर फोन करावा लागेल, मग मी झाडपालाचं औषध आणणार, तुम्हाला देणार, किंवा डोक्याचं असेल तर त्याच्या नाकात पिळणार. एक दिवसाचंच काम आहे फक्त डोक्यासाठी. आणि कावीळ आणि तायफीड जर असेल तर त्याला तीन दिवसाचे तीन इडे खावं लागणार.
बरं बरं तुमचा पत्ता सांगा बरं.
पत्ता राम पाटील गोगरे, मच्छिनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बरं, ठीक आहे. तुमचा नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणनव्वद एकोणतीस चौतीस.
बरं, <clears throat> ज्या लोकांचं समजा डोकं दुखतंय, कावीळ कावीळचा त्रास आहे किंवा टायफॉइडचा त्रास आहे, अशा लोकांना तुमच्याकडे जर संपर्क साधला तर त्यांना ते औषध मिळू शकतं?
अं, त्यांना आपल्या इकडंच यावं लागेल.
तुमच्याकडे यावं लागेल.
हो, चिंचोलीला यावं लागेल.
त्यांना ते औषध घरपोच मिळावं
हा, घरपोच मिळायचं काही नाही, पण ते झाडपाल्याचं असल्यामुळं तिथपर्यंत दोन चार घंटे, बारा घंटे, वीस घंटे लागते त्याला पोचायला. त्यामुळं ते नाही डायरेक्ट इथंच यावं लागतं त्याला, पेशंटलाच.
म्हणजे ज्या ज्यांना पाहिजे त्यांना ते तुमच्याकडे यावं लागेल.
हो.
बरं बरं, हे जे औषध तुम्ही लोकांना देता त्या औषधाच्या बाबतीत लोकांचा काय रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स फुल आहे त्याचा, शंभर टक्के आहे. म्हणजे आप- आतापर्यंत आमचा आजपासून नाही ना व्यवसाय, वडिलाचा होता, आजोबाचा होता, आता माझं मी चालवतो त्यांचा वारसा. खूप दिवसापासून आहे ना,
बरं, आणि आणि सम- म्हणजे अनेक वर्षापासून तुम्ही हे करताय, अनेक दिवसापासून लोकांना हे औषध देता आणि अ, लोकांचा हं.
अनेक दिवसापासून आहे. हो हो हो, एक दोन पिढ्यात म्हणायचं म्हणा आपल्या.
म्हणजे तुमचे वडील सुद्धा तुम्ही बरं, आणि अ, लोकांचा रिझल्ट चांगला आहे या बाबतीत.
हो, वडील देत होते, आजोबा पण देत होते. रिझल्ट एक नंबर.
बरं. लोकांना चांग म्हणजे डोक्याच्या बाबतीत काय सांगता तुम्ही?
हो, डोक्याच्या बाबतीत म- पूर्ण डोकं असो, तुमचा माथ्याचा असो, पाठीमागचा असो किंवा अर्धा भाग असेल, ते राहतच नसेल, कोण पूर्ण दवाखाने करून दमले असेल, त्यांनी आपल्याकडे यायचं आणि एकच दिवस नाकामध्ये पिळून जायचं आणि मग नंतर आपल्याला फोन लावायचा.
म्हणजे एक एकच दिवस घ्यावा लागेल का?
एकच एकच दिवस डोक्यावाल्यासाठी एकच दिवस, आणि कावीळसाठी, तापीडसाठी त्यासाठी तीन दिवस तीन इडे न्यावं.
बरं.
ते एकच दिवशी देऊ शकतो आपण इडे. एक दिवशी यायचं, तीन इडे घेऊन जायचे.
बरं, हे जे औषध आहे ते तुम्ही त्याला माथेचोळ म्हणता.
मराठी भाषेत त्याला मातेसूळ म्हणतात, इंग्लिशमध्ये डॉक्टर भाषेत त्याला इंग्लिशमध्ये मायग्रीन असं म्हणतात.
बरं.
जुने लोकांमध्ये आपल्या जुन्या पद्धतीच्या हिशोबाने त्याला मातेसूळ म्हणत होते.
हां
पहिले डाग येत होते, तसलं डागा भेगायचं आता काहीच गरज नाही त्याला.
हां हा आता जे जुन्या पद्धतीचे जे लोक होते त्यांना ते माथे मायग्रेन म्हटल्याच्या नंतर माथेचोळ म्हटल्याच्या नंतर त्यांना
हा, मायग्रेन कळत नाही ना, मातेसूळ म्हणल्यावर तेव्हाच लक्ष देऊन जातं जुन्या लोकांच्या.
म्हणजे मायग्रेनसाठी ते औषध.
हो, असे असे पेशंट होते काही काही. बोलनापूरचे पेशंट आलं गेल्या वर्षी, त्यांनी एम आर I केला, सी टी स्कॅन केलं, सगळं केलं, डॉक्टरकडे त्याचं डोकं नाही राहिलं. ते म्हणजे तुम्हाला मायग्रेन आहे आणि तुम्हाला कुठंच जगा दिला नाही, याला कंपल्सरी गोळ्या खावं लागेल, नाही तर इंजेक्शन घ्यावं लागेल जेव्हा डोकं उठून तेव्हा. ते आपल्याकडे एकच दिवस आलं, चौथ्या दिवशी फोन आला की माय माझं क्लिअर झालं. असे लमटे लमटे म्हणजे पेशंट पुष्कळ आहेत असे आपल्याकडे अनुभववाले.
हे काका आपल्यासोबत आहेत. काकांनी ते औषध वापरलेलं आहे आणि ते औषध वापरल्यामुळे काकांना चांगल्या चांगल्या प्रकारे त्या औषधाचा गुण मिळालेला आहे, रिझल्ट त्यांना चांगला मिळालेला आहे. तर त्यांच्याकडूनच आपण त्या औषधाच्या संदर्भातला त्यांचा अनुभव कसा आहे हे आपण त्यांना विचारणार आहोत. तर नमस्कार का,
नमस्कार,
तुमचं नाव सांगा.
विठ्ठल ज्ञानदेव भराटे.
बरं, ते जे औषध आहे ते आता कोणतं औषध आहे आणि तुम्ही ते वापरल्यामुळे तुम्हाला काय फरक पडलेला आहे?
आम्ही अर्ध डोकं दुखायला लागलं, दुखं राही दुखं राहत होतं, तर काय केलं आम्ही की दवाखाने भरपूर केले बा, दवाखाने भरपूर केले, गोळी खाल्ली की तितक्या पुरतं तितकं राहायचं की पुन्हा उठायचं. परेशान झालो, जालन्याला गेलो, औरंगाबादला गेलो, काही फरक बसला नाही. नंतर माहिती पडली की याच्याकडं असं असं औषध आहे, म्हणून चला बाबा आपण जाऊन आता इतकं दवाखान्यात पैसे घातले की औषध आपण थोडंफार समजा टाकून बघू काय काय नाही. तर अशा पद्धतीनं आम्ही ते औषध एक वेळेस पिळलं, आमचं शंभर टक्के डोकं राहिलं.
पण ते
असं डोकं दुखायचं की मरणाचं. कोणी म्हणे माते सुरू झाला, कोणी म्हणे ते काय समजा हे झालं, अर्ध डोकं दुखत होतं, परेशान झालो.
ते
तर तेव्हापासून क्लिअर आम्ही तर झालोच झालो, पण आम्ही त्याच्याकडे दहा पाच पेशंट समजा एंट्री फिरते ना, दहा पाच पेशंटला आम्ही पण त्याच्याकडे पाठवलं तर त्याला पण रिझल्ट शंभर टक्के आला.
तुम्हाला गुण मिळाल्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे पाठ
हा म्हणजे गाडी आपल्याकडं, तर गाडीनं काय करायचं, पेशंट घेऊन जायचो होतो आम्ही असे. मग आम्ही त्याला सांगायचो बाबा हे तुम्ही काय करा, दवाखाना करा आणि नाही फरक बसला तुमच्या आमच्या मान्यावरती तुम्ही हे ह्या समजा ठिकाणी मच्छिंद्रनाथ चिंचोलीला जा आणि तिथं औषध समजा टाकून या, सकाळी सकाळी न चहा पाणी घेता तुमचं शंभर टक्के डोकं राहील. आणि असे बरेचसे समजा डोके लोकांचे तर राहिलेच राहिले, पण आमच्या पण डोक्याला फरक बसला तेव्हा आम्ही लोकांना समजा सांगितलं. आपल्यालाच फरक नाही, दुसऱ्याला सांगून उपयोग नाही ना.
म्हणजे तुम्हाला फरक पडलाय चांगला.
शंभर टक्के नाही, एकशे टक्का आम्हाला फरक बसला. तेव्हापासून डोकं नाही, सर्दी नाही, काहीच नाही.
बरं, ते औषध नेमकं कशा प्र कशा प्रकारचं औषध आहे?
आता झाड पाल्याचं काय असेल ते तेच त्याला माहिती, ते नाकात पिळते दोन दोन थेंब, इकून दोन थेंब, इकून दोन थेंब टाकीते. आणि नॉर्मल समजा सांगायचं म्हणजे आग होती, काहीच वाटत नाही.
म्हणजे नाकात पिळायचं औषध आहे.
हा नाकात पिळायचं औषध.
आणि औषध म्हणजे डोकं जर दुखत असेल किंवा अर्ध डोकं दुखत असेल किंवा पूर्ण डो डोकं दुखत असेल तर
हा जर समजा पूर्ण डोकं असलं तरी बी समजा ना काम करते ते, अर्धा असलं तरी जमते. पहिल्याने ते लोक माथेसूळ माथेसूळ म्हणत होते, पहिल्याने लोक काय करीत होते, खाजगी लोक डागीत होते पहा.
बर बर
आणि त्या डागिल्यापेक्षा ह्यो फॉर्म्युला यायचा नंबर एक.
पण त्याला मायग्रेन असं म्हणतात नाही का?
ते काय मायग्रेन काय म्हणते ते काही आपल्याला कळत नाही, पण माथेसूळ जुन्या मराठी शब्दामध्ये जर म्हणलं तर माथेसूळ म्हणते.
हां, मायग्रेनच.
आता हिंदीमध्ये याच्यामध्ये काय म्हणते ते आपल्याला कळतच नाही.
हां, इंग्रज मायग्रेन आता नवीन याला त्याला नवीन म्हणजे त्याला जे
हां हां तर नव्याण्णव टक्के नाही बरं का, एकशे एक टक्का गॅरंटी. आपण समजा म्हणजे आपल्याला फरक पडला पडलाच पडला, पण आम्ही याच्याकडे कमीत कमी हलक्या हाताने तुम्हाला दहा पेशंट म्हणतो, कमीत कमी वीस पेशंट पाठवले असतील. पण ते काय होतं की लोक समजा थोडं करते तर लय मोठं सांगते. आपल्याला काय वाटतं कोणाचं चांगलं व्हावं ही इच्छा आहे, पैसे घालून उपयोग नाही ना, फरकच नाही.
बरोबर फरक
आपण दवाखान्यात आणि गेलो गोळ्या खाल्ल्या फरकच नाही बसला आपल्याला, फरकच महत्वाचा आहे.
फरक पडणं महत्त्वाचं आहे.
आणि ज्यावेळेस आम्हाला फरक समजा पडला त्यावेळेसच आम्ही लोकांना सांगितलं ना, मग तुम्ही दवाखाने करायला लागले, आम्ही दवाखाने करून दमलो, पण मतलब त्याला काही झाला नाही.
बरोबर,
शेवटी इथं आम्हाला गुण आला. साधं कोणी बोललेलं बी असं ऐकू वाटत नव्हतं. तुम्ही जर काही सांगायला लागले ना डोकं असं खणकायचं, ऐकूच वाटत नव्हतं. कोणी म्हणत तुम्ही इकडे जावं, ते ऐकूच वाटत नव्हतं. पण हे औषध घेतलं ना पुन्हा काहीच नाही लगे, थोडं बी नाही लगे दुखत आणि दुखत बी नाही.
म्हणजे डोकं दुखण्याच्या बाबतीत तुम्हाला चांगला फरक पडला.
चांगला म्हणजे नव्याण्णव टक्के लोक म्हणतात ना गॅरंटी नव्याण्णव टक्के, आम्ही म्हणतो ना शंभर टक्के नाही एकशे एक टक्का फरक बसला. आता कमीत कमी वर्ष दीड वर्ष होऊन गेले तेव्हापासून आमचं डोकं कसंच दुखलं नाही.
बरं बरं, ज्या व्यक्तीला हे औषध घ्यायचं आहे त्या व्यक्तीसाठी तुम्ही काय सांगता? ज्या
हे गॅरंटी आम्ही समजा लोक डॉक्टर लोक नव्याण्णव टक्के गॅरंटी देत नाही ना, ह्या विषयावरती आम्ही एकशे एक टक्का गॅरंटी देऊ शकतो.
बरं,
त्या माणसाने जितका खर्च केला ना, नाही जर फरक बसला ना तर त्याचे येण्या जाण्याच्या समजा ना खर्चा सगळं समोरच्या माणसाने नाही पैसे दिले तर मी पैसे देऊ शकतो. हजार पाचशे जरी एखाद्याला येण्या जाण्याला पैसे लागले त्याचे पैसे आपल्या पूर्ण लागले. म्हणजे आपल्याला कोण आला ना, आम्ही कमीत कमी सस्तायला समजा ना तीस चाळीस हजार रुपये घातले डोक्याविषयी, नाही फरक बसला.
म्हणजे
इकडं जाय तिकडं जाय, ते एम आर आय कर, काय सी टी स्कॅनच कर, ते मशीनमध्ये घालते तर वाजत, ते म्हणजे काहीच फरक नाही तो.
म्हणजे थोडक्यात काम झालं तुमचं.
हा पैसे घातले आम्ही दवाखान्यात, फरक नाही बसला मग. फक्त हे काय झाडपाल्याची वनस्पती असत त्याला माहीत की देवाला माहीत. दोन दोन थेंब टाकले पुन्हा तेव्हापासून काहीच नाही.
म्हणजे
काही खातो गारा म्हणू नका वारा म्हणू नका, पण डोकं दुखलं नाही आमचं.
हे दोन
नाकात नाकातच दोन दोन थेंब टाकीत.
बरं बरं
सकाळी सकाळी समजा चहाच्या आधी समजा बलिलो होते मी, आणि ते दोन दोन थेंब टाकले पुन्हा त्याच्या
बरं, ते औषध टाकण्याकरता त्यांच्याकडे घरी जावं लागतं का त्यांच्याकडं, का ते औषध आपल्याला?
नाही त्याच्या घरी त्याच्या घरी जावं लागत.
बरं
हां त्याला फोन करायचा. आता समजा त्याचा काय नंबर गिंबर असेल ते देतील सांगतील, त्याचा विषय राहिला.
बरं,
आणि त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला ना मग ते बोलून घेतील. लांबचं पेशंट असलं तुम्हाला कसं पद्धतीने यायचं काय यायचं, एखादा एस टी नाही येऊ शकतो किंवा एखादा बस नाही येऊ शकतो. आणि ते काम केलं ना पुन्हा तो माणूस कोणी बी असू द्या हसतच गेला पाहिजे, पुन्हा रडायचं काम नाही. आणि त्याचं समजा ना सांगायचं म्हणजे आपल्याला काय समजा ना फक्त फरक बसा ही इच्छा आहे ना, हा? आपल्याला फरक बसला म्हणून आपण समजा सांगायला लागलो.
बरं, तुम्हाला काय नक्की काय त्रास होता?
आम्हाला कौळ झालता.
बरं,
आम्ही लमेटे दवाखाने केले, जालन्याला गेलो, संभाजीनगरला गेलो, बीडला गेलो, आम्हाला कुठंच फरक नाही पडला. मग आम्हाला ठेपा लागला मच्छिंद्रनाथ चिंचोलीला औषध भेटतं. मग आम्ही इथं आलो, मग इथं औषध घेतलं, नंतर मग क्लिअर झालं. मग आम्ही पेशंट एक दोन पेशंट आम्ही पाठवून दिले, पाठवले.
त्यांच्याकडे पाठवले. म्हणजे ते औषध नेमकं काय, कोणत्या पद्धतीचं औषध आहे?
ते त्याच्या पद्धतीनं आता कशी जडीबुटी म्हणा काय म्हणा,
म्हणजे न- काय डोकं जर दुखत असेल, डोक्याचं आहे का कशाचं आहे?
डोक्याचं आहे ना, नाकात पिळे देत.
नाकात पिळले मग अं, नाकात ते थेंब सोडतात नाही का?
हा, दोन्ही गुण दोन थेंब पिळवतात नाकात.
बरं, तर ते अं, अर्ध समज अर्ध डोकं दुखत असेल किंवा पूर्ण जर डोकं दुखत असेल तर राहतं का ते?
अर्धा असो किंवा पूर्ण असो, दोन दोन्ही औषधं एकच आहेत.
एकच आहे. म्हणजे त्या औषधाने तुम्हाला फरक पडला का?
हा, फरक पडला मला डायरेक्टच.
बरं, तुमच्या अगोदर डोकं दुखत होतं का?
आदो अगोदर अर्ध डोकं दुखत होतं, कवळ झालं होतं मला.
बरं,
मी दवाखाने हिंडलो, मला कुठंच फरक नाही पडला. मी इथं आलो, माझं तट क्लिअर झालं.
म्हणजे हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला
हे औषध घेतल्यानंतर क्लिअर झालं, चांगलं गुण आला.
चांगला गुण आला का?